सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आकाश मास्टर्समध्ये. मंडळी, आज एक विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुम्हाला. कदाचित यूट्यूबच्या इतिहासामध्ये असा व्हिडिओ असेल, I don't know, अशी पॉडकास्ट असेल, I don't know. Podcast म्हणता येणार नाही याला, शॉर्ट इंटरव्ह्यू म्हणूया आपण याला. मंडळी, आपण अनेकदा अशी माणसं पाहतो की ते त्यांच्या कलेच्या जोरावरती सोशल मीडियावरती एक आपलं स्वतःचं वेगळं स्थान करतात. पण कधी कधी होतं काय की योग्य वयात त्यांना सोशल मीडियाचा सपोर्ट न मिळाल्यामुळे ज्या वयात त्यांना मिळालाय त्यांनी त्या वयात ते यूज करायला सुरू केल्यानंतर त्या वयात ते एवढं व्हायरल होतात की प्रसिद्धी फार मिळते. असेच आपल्यासोबत एक व्यक्तिमत्व आहे आज, ज्यांना आपण इंस्टाग्रामवरती ताशा किंग या नावाने ओळखतो. आदरणीय श्री सिराज भाई आपल्यासोबत आहेत आज. ताशा किंग या नावाने आपण त्याला इंस्टाग्रामवरती पाहतो, लाखोने लोक त्यांचे व्हिडिओ पाहतात. तर आता मी पखवाजवादक आहे आणि ते ताशावादक आहेत, त्याच्यामुळे आता दोघांचा काय काय आम्हाला एक्सचेंज करता येतं, काय काय दोन्ही गोष्टीवरती बोलता येतं, काय काय त्यांच्याकडून आपल्याला विचारून घेता येतं, हे आपण प्रयत्न करूया. आणि let's start. स्वागत आहे काका तुमचं, कसे आहात?
नमस्कार, बरे आहात?
काही टेन्शन घ्यायचं नाही, आपलं मोकळं बोलायचं. आपले सगळे प्रेक्षक जे आहेत ना, हे कलाकाराचे उपासकच आहेत, म्हणजे कलाकार जी मंडळी त्यांचा आदर करणार, कारण आपल्या चॅनलवर ते सगळ्या कलाकारांच्याच मुलाखती आहेत.
हां, आहे ना.
हे ताशा कधीपासून वाजवतो मग?
ताशा मी शाळेला पाचवीत असताना मी पाचवीपासून ताशा वाजवतो.
हम्म, अच्छा.
तर मी शाळेत जायचो, तर अ, शाळेतून घरी यायचो.
हम्म,
अ, वडील मला थोडं थोडं स वाजवायस म्हणायचे, ढोल वाजव.
अच्छा, म्हणजे वडील पण वाजवत होते काय?
हां.
बर बर, हा.
तर मग अ, मी ढोल वाजवायचो, थोडं चुकायचो, तर वडील मला मा ताशाचे ताशी येताची काठी, त्या येताच्या काठीने मला हाणायचे.
हम्म हम्म अ. <laughs> अच्छा.
पण अ, मी त्यांना कधी माघारी बोलतो नाही. ते आज मला
हम्म, अगदी अगदी अगदीच आहे. पण काय सांगाल का, आम्ही पखवाज जेव्हा वाजवतो तेव्हा त्याच्यामध्ये बोला असतात, धातीन धाडा किंवा त्रित्रकीर्त वगैरे, याच्यामध्ये बोला असतात का तसे?
हा ताशेमध्ये बी बोल आहे ना.
आता आम्ही ज्यावेळेस वाजवतो त्यावेळेस चार मात्रा आठ मात्रा असं असतं, याच्यामध्ये काय कोणकोणते ताल असतात, कसं कसं असतं?
हं. ह्याच्यात बी मा- च- एक ताल आहे, दोन ताल आहे, तीन चार, ह्यात बी मात्र ताल आहे ना.
हम्म, मात्र्यावरतीच वाजवतो.
हा.
किती मात्रामध्ये जास्तीत जास्त वाजतं ते?
आता ह्याच्यामध्ये
आता आम्ही कसं भजनामध्ये चार चार मात्रा वाजतात, त्याच्यानंतर दादऱ्यामध्ये हे असं तसं, त्याच्या कशा कशा मात्रा असतात कोणत्या?
हं. ह्याच्यामध्ये बघा, अं, अं, तीन चोपे असती, चार चोपे असती, पाच चोपे असती.
हम्म हम्म, अच्छा, म्हणजे मात्रेला चोपी म्हणतात.
त- हा, आ- आठ मात्रा असतो.
अच्छा अच्छा,
त- लग्गी वाजवतो आम्ही.
हा लगे, हा, मग ते तर पखवाजात असतंच आमच्या.
हा.
पण काय मग हे हे शिकते वेळी हे लिहून देतात सगळं की कसं?
नाही नाही, हे लिखाण नव्हतं, हे वडिलांनी मला शिकवलं.
हम्म हम्म,
तर वडील अं, पहिले ताशा वाजवायचे, मग म- मला ढोल वाजवायला लावायचे, नंतर मग ते ढोल वाजवायचे, मला ताशा ताशा वाजवायला लावायचे.
हम्म.
मग तेव्हापासून मी शिकलो.
बर. अच्छा, म्हणजे वडिलांकडून तुम्ही हे शिकलात म्हणायचं याच्यामध्ये.
हां, वडिलांकडून शिकलो. परत अजून दुसरे एक गुरु होते आमचे, बशीरबाई बेल्याचे, त्यांच्याकडे शिक्षण घेतले.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे भाऊ होते लालाबाई म्हणून, त्यांनी मला शिकवलं.
हम्म. अच्छा. हम्म.
आमचं हे पिढीजात म्हणजे वाजवायचा.
म्हणजे पारिवारिकच हे आहे म्हणायचं याच्यात.
हा, आमचे आजोबा होते, आजोबा नंतर आमचे चुलते, चुलत्याने आमच्या वडिलांना शिकवलं, वडिलांनी मला शिकवलं, परत बंधूंनी, चुलत बंधूंनी मला शिकवलं, परत मी आमच्या बंधूला अं, शिकवलं, परत मी आमच्या मुलाला शिकवलं.
हम्म. हम्म. अगदी. हा. बर. हम्म. अच्छा. <chuckles> पण काय सांगाल काका की आता हे ताशा वाजवणं किंवा बँजो कंपनी जे काय आपण लग्नाच्या वेळेस जास्त करून हे मंगल कार्याला वाजवतात, पण काय लोकांकडून पाहिजे तशी रिस्पेक्ट मिळते का? म्हणजे पाहिजे तसा आदर मिळतो का या वाद्यांना वगैरे?
हा, मिळतो ना.
हम्म.
आता ही लोक आपली कला लोकपाव चाललेली आहे,
हा, तेच म्हणायचं होतं मला.
तरी पण आम्ही आता आमच्या वडिलांनी मला शिकवलं, मी आता आमच्या मुलाला शिकवतोय.
हम्म. हम्म.
पण ह्या पुढली पिढी का ही तयार नाही होत आता पुढं.
हम्म. हम्म.
पब्लिकचा रिस्पॉन्स आहे अजून, रिस्पॉन्स भरपूर आहे, पण आता जे कलाकार राहील नाही आता, जे वाजवणार.
हम्म. हा. <chuckles>
आता आम्ही ताशा वाजवतो, अजून आमच्या जोडीला सनेवादक अजून आहे, पण इथून पुढं जी नवीन पिढी तयार होत नाही आता.
बरोबर. हम्म. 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 का काय कारण असेल, तुम्हाला काय वाटतं?
आता काय होतंय, थोडं कमीपणा नाही, पण आता लोकांना थोडं आता फॅशन वाढली थोडं.
काय म्हणजे कमीपणा वाटत असेल का त्यांना हे? हम्म.
आता पहिला पा पायजमा आता आता पॅन्ट आली, पॅन्ट आली, जीन्स पॅन्ट आली.
<chuckles> बरोबर, बरोबर आहे अगदी.
तरी आमच्या पिढीमध्ये अजून कलाकार आहेत, पण इथून पुढं तयार होणं मुश्किल आहे जरा.
हम्म. बरोबर आहे अगदी अगदी. पण आणखी एक महत्वाचा प्रश्न विचारतोय म्हणता येईल आजच्या मुलाखतीमधला, की म्हणजे थोडंसं माफी मागून विचारतो, पण खरंच याच्यावरती पोट भरू शकतं का बरं?
हा, ह्याच्या पोट भरू शकतो ना.
हम्म.
ही कला जिवंत कला आहे.
हम्म.
ही कलेने आम्हाला खूप सहकार्य केलं म्हणजे.
म्हणजे अ, खूप भागवलंय म्हणायचं ह्या कलेनं, म्हणजे चालू शकतं या कलेवर सगळं.
हा हा, ह्या कलेवर भरपूर आम्हाला म्हणजे असं, आणि आम्ही कुठं गेलो तो यशच आहे आम्हाला ह्या कलेवर म्हणजे.
हम्म. हम्म. बरं, आपण आणखी मूळ मुद्द्यावर येऊया. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकायची आयडिया कोणी दिली?
सोशल मीडियावर आमच्या चिरंजीवनीच हे मला हे केलं.
अच्छा. <chuckles>
मला त्याची काही कल्पना नव्हती, पण चिरंजीवनी थोडं त्याचे म- मित्र होते, ते मित्रासोबत अं, त्यांचं बोलणं झालं.
हा. हम्म.
ते मित्र म्हणले, अरे तुझे प पप्पा एवढे खूप सुंदर आवाज देतात, तू सो सोशल मीडियावर थोडं त्यांना पुढं आण ना.
हा. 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 <chuckles>
ते आमच्या मुलांनी मला हे पुढं आणलं.
जी. पण काय आता लोक जिथं जाईल तिथं ओळखतात का हे तुमचे व्हिडिओ बघितले असं म्हणतात का?
हा, मी आता बघा त्याशी मी अं, ह्याला गेलतो आष्टीला, गाडीच्या व- खाली उतरतो नाही तो लोक तिथं पहिले तर ते माझे व्हिडिओच बघत होते, आणि त्यांनी मला समोर बघितले, अहो हे ताशा किंग.
हम्म. <chuckles> हा.
ते नुसते असे पाय पड, मला पाय नका पडू, हातात हात मिळा.
वा.
खूप म्हणजे असं म- कोण म्हणतं चला नाश्ता करून चहा पित, चहा प्या म्हणतंय.
हम्म.
मग फोटो म्हणलं फोटो काढा, फोटो काढले.
हम्म. वा. हम्म.
खूप पुढं गेलं का नुसतं का गाडी खाली उतरलं ना का इतके लोक माझे कौतुक करतात का नाही.
हम्म. हम्म.
आणि फॅन बी खूप अं, लाखोनी फॅन आहे.
अगदी अगदी. आणि मला वाटतं तुमच्यासारख्या कलाकाराचे, मला वाटतं तुमची पिढी अनुभवी कलाकाराची, आम्ही तरी नवीन शिकतोय पण तुमचं हे अनुभवातलं त्याच्यामुळे तुमच्यासाठी रिस्पेक्ट बनते.
हां.
काय सांगाल की कोण्या कोण्या कार्यक्रमात ही वाजवू शकतो ताशा?
आम्ही बघा अं, ग गणपती आपलं गणपतीच वाजवतो, दसऱ्याला वाजवतो, बैलपोळ्याला वाजवतो, तो आपले गावची अं, छबिना आहे, छबिनामध्ये वाजवतो.
हम्म. हा. हम्म. हम्म. नाही, ते सणा सणासाठी ठीक आहे, पण म्हणजे जसं की आपण कशासाठी मिरवणुकीसाठी वाजवू शकतो, म्हणजे कोण्या कोण्या ह्याच्यात वाजवू शकतो हा, म्हणजे गवळणी ता- म्हणजे कशा कशामध्ये वाजवू शकतो?
हां. अं, तुमच्या ल लग्नामध्ये वाजवतो.
लग्नामध्ये एक समजा.
परत अं, तुमचं लोकांचा कुणाचा आता आता लोक पहिल्यांदा आता बड्डेचा कार्यक्रम निघालेला आहे, तो लोक ते ल- पाहुणरावळाचं मनोरंजन करताना आमचा तिथं आमचं वाद्य ठेवतात तिथं.
हा हा. अच्छा, हा हा.
परत हा हा आमचा सनई ताप आहे सात जणांचा.
म्हणजे लावणीमध्ये हे पण वाजवतात का? लावणीमध्ये वगैरे? अच्छा. हम्म.
तर मग ते आम्हाला बोलवतात आम्हाला, ते म्हणतात आमचा बड्डेचा कार्यक्रम आहे, आम्हाला ते पाहुणरावळाचं मनोरंजन करताना आम्हाला केक कापायचा, तुम्हाला आम्हाला वाजत थोडं येताना का, तर आम्ही म्हणतो येतो.
हम्म. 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 हा. अगदी अगदी.
परत तुमचं एखादा जा जागरणाचा कार्यक्रम आहे, आता जागरणात वाघे मुराळाचा कार्यक्रम असतो, पण ते लोकांचं मनोरंजन करताना आमचा तापा तिथं ठेवतात तिथं.
हम्म. हा. अगदी अगदी अगदी. पण आता काय सांगाल की तुम्ही आता म्हणाले तसं ही कला लोप पावत चाललेली आहे, काय वाटतं की येणाऱ्या पिढीत कितपर्यंत टिकन? कारण काय आहे की आता सगळं ऑक्टोपॅड वगैरे आल्यामुळे लोकांना डीजे जास्त आवडतो या पारंपरिक वाद्यापेक्षा, पण खरं मंगल आपण ज्याला म्हणतो लग्नाच्या वेळेस, हे खरं मंगल स्वरूप यानेच आहे, डीजेने नाही.
आहे नाही, डीजे नाही.
काय वाटतं की कला कुठपर्यंत जीवन राहू शकते ही आणखी?
आता कला ही आता मी तर जतन केलेली, पण आमच्या मुलापर्यंत ही कला राहू शकते.
हम्म.
तिथून पुढं थोडं अवघडच होणार आहे कलेचं.
म्हणजे आमच्या पिढीपासून पुढे सांगता येत नाही म्हणायचं.
<laughs> सांगता यायचं नाही तिथं.
बर बर बर. एक मग ह्या ताशासोबत आणखी कोणकोणते वाज वाद्य वाजवता तुम्ही?
आ, ताशासोबत मी ढोल बी खूप सुंदर वाजवतो.
हम्म.
परत मी आमच्या गावामध्ये समजा भजन असलं तर ब भजनामध्ये मी तबला वाजवतो, पखावज वाजवतो.
हम्म. अच्छा, वा वा.
समजा आता त्यांना कधी आता तबला वाजवाय बा कुणी माणूस नाही, तर ते लोक म्हणतात ते जाता हा, तर ते म्हणतात तुम्ही ग सिराजभाईला फोन करा, त्यांना बोला, ते येतील.
हम्म. अच्छा, तबला वाजवता तुम्ही? अरे वा, अगदीच. हम्म.
तर मग मी लगेच नुसता फोन आला नाही तर आवाज आला तर लगेच तिथं जातो, तिथं हजर होतो कार्यक्रमाला.
वा वा वा.
बरं, आता काही शेवटच्या दोन तीन प्रश्नाकडे येतोय मी. अं, काय सांगाल की लग्नामध्ये जेव्हा तुम्ही हे वाजवता, बहुतांशी लोक नाचणारे जे असतात ती काही काही पिलेले असतात, मग तशा वेळेस कधी त्रास देतात की ते आता कसं असतं की आता मी बऱ्याच वेळेस बघितलं मुद्दामून जास्त वाजवायला लावणे, त्याला असं फोर्स करणे, असं काही घडतं का कधी?
हं. हां. हा घडतं ना.
हम्म.
काय काय ठिकाणी कार्यक्रम अं, एक जणांचा असतो, दुसरी बाहेरची लोक येतात, ते म्हणतात नाही नाही, असंच झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
पण अं, मी त्यांना म्हणत असतो का हा कार्यक्रम तुम्ही नाही तुम्ही नाही दिलेला कार्यक्रम, ज्या मालकाने दिला त्यांचा कार्यक्रम आहे.
वा, वा. हम्म.
त्यांचा कार्यक्रम कसा सुंदर करायचा ते आमच्या हातात आहे.
हम्म.
तुम्ही पिऊन खाऊन इथं हे करायचं, चल वाजव रे, तसं जमायचं नाही.
हम्म. बरोबर.
मी डायरेक्ट त्यांना सांगतो बंद तिथं,
हम्म.
मी माल मालक आणि मी बघन, तुझा काय संबंध आहे.
वा, अगदी अगदी अगदी. बर.
जिथं चा पा चांगले लोक आहे, तुम्ही आमच्याकडून किती बी चा वाजवून घ्या, कटाळणार नाही काय नाही.
हम्म. वा.
पण जिथं असे पेणार लोक, भंगार लोक येतात तिथं आम्ही लगेच बंद करतो.
हम्म. वा, अगदी. अं, लग्गी प्रकरण वाजवलं तुम्ही मगाशी, आणि कुठलं एखादं प्रकरण म्हणजे एक आणखी प्रकरण वाजवण्याच्या आधी आणखी एक विचारायचं मला की याच्यामध्ये प्रॅक्टिससाठी साधारण किती वेळ प्रॅक्टिस करावी लागते हे वाजवण्यासाठी?
प्रॅक्टिस करावं लागत आहे ना बसून सगळे.
आता आम्ही कसं डेली दोन तीन तास दोन तीन तास पखवाजसाठी करतो, तसं याच्यामध्ये किती करावे लागते?
हां, तसं आम्ही बसून सगळे, आता आमचा पहिला ताशेडोलचा बाजी होता, तर ताशेडोल बी असं त्याला बसून एक तास, अर्धा तास, दोन तास असं प्रॅक्टिस करून आम्ही बसून वाजवत होती.
हम्म. अच्छा. हम्म.
समजा आता एका सने तापायचं गाणं आहे, तर मग आम्ही स सगळे सात कलाकार आधी सूर लावायचा, मग सनई, आणि त्याच्या मग त सनईवर ते स गाणं वाजवतो आम्ही
हम्म. हम्म. बरोबर आहे. मग ते सगळं रिहर्सल करायची म्हणायचं.
रिसर्च.
बर. अं, लग्गी वाजवून दाखवली तुम्ही आता, आणखी एखादं कुठलं प्रकरण आम्हाला वाजवून दाखवाल त्याच्यावरती?
आता ह्याच्यावर तुम्हाला आम्ही
कवालीमध्ये मला वाटतं दादरा वाजतो, तर अच्छा दादरा याच्यावरती वाजतो.
दादरा वाजून जातो ना, वाजतो ना.
वा, नक्की. आता दादरा ऐकवा आणि दादऱ्याने आपण इथे शेवट करूया, किंवा आणखी तुम्ही काय वाजवू शकाल ते पाहूया.
आता तुम्हाला एक सवारी वाजून दाखवतो.
अच्छा, हा दादरा होता.
हे दादरा होता, जे ताशा डोलवर जे वाद्य होतं दोन माणसाचं, ते तुम्हाला वाजून दाखवतो.
हम्म. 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 हो नक्कीच.
ही पाच चोपीस.
अच्छा, वा, अप्रतिम आहे. खरं तर अं, फारसं मलाही किंवा प्रेक्षकांनाही याच्यातलं कळतंय असं नाहीये, पण अं, मला वाटतं नक्कीच भावनात्मक फील होतो हे वाद्य की काहीतरी वाजतंय बाबा. तर असंच सोशल मीडियावरती बहुत बऱ्याच वेळेस तुमचे व्हिडिओ पाहत होतो मी, म्हटलं काकांना एकदा भेटायचंय, कारण अं, मला वाटतं की तुम्हाला ही प्रसिद्धी थोडी तुमच्या तरुण वयात मिळायला पाहिजे होती.
धन्यवाद. आहे. हा आहे आहे.
असं वाटलं का कधी तरुण वयात मिळायला पाहिजे होती?
आता तर त्या टायमाला मोबाईल बी नव्हते, थोडं चला परिस्थिती सगळ्यांची हालाकी होती.
अं, बरोबर, बरोबर आहे. पण नक्कीच अं, आम्ही अं, आमच्या गुरुवर्याकडून एक वाक्य ऐकलं होतं कीर्तनामध्ये की कलाकार हा कलेने तरुण असतो, वयाने जरी हा वय झाला तरी.
आहे ना, आहे ना.
तसं मला वाटतं कलेने तुम्ही तरुण आहात आणि तुम्ही आज आमच्या चॅनलसाठी वेळ दिला, प्रेक्षकांसाठी जे आहे ते तुम्ही मार्गदर्शन थोडंफार केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप अं, धन्यवाद करतो.
धन्यवाद सर.
आणि एक अं, धन्य झालाय व्हिडिओ संपला, एक प्रश्न विचारतो मी. व्हिडिओमध्ये एक्सप्रेशन खूप असे हे असतात तुमचे, तर ते काय ते एक्सप्रेशन करा म्हणजे अं, हावभाव जे चेहऱ्यावर दिसतात ते ऑटोमॅटिक होतात की ते तसे करता तुम्ही मग?
आहे ना. म्हणजे एकदा मी ताशात गळ्यात अडकवला ते ऑटोमॅटिक ते मला एकदम असं वाटतं काय आपला कार्यक्रम सुंदर किती सुंदरात सुंदर भारी होईल असा कार्यक्रम, त्यामुळे मी असे हावभाव करत असतो.
हा. हा. हम्म. जे किती मनोरंजक पद्धतीने करता येईल याच्यावरती.
हां,
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही या कार्यक्रमासाठी वेळ दिलात.
धन्यवाद.
मंडळी, अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ मला वाटतं फार वेगळा होता. मला वाटतं ताशा वादकांची मुलाखत किंवा असं असेलही झालेलं, पण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा होतंय. त्यामुळे मला वाटतं काकांचे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, इंस्टाग्रामला त्यांचं ताशा किंग या नावाने हँडल सुद्धा आहे, तिथे त्यांचे व्हिडिओ असतात. I hope तुम्ही बघितले असतील, नसेल बघितले तर जाऊन पहा. आणि जर मुलाखत आवडली असेल तर शेअर नक्की करा. ही जी लोप पावत चाललेली कला आहे, मला वाटतं पुन्हा ती नव्याने पुढे आली पाहिजे. कारण लग्न असेल, कुठलंही कार्य असेल, डीजेने तुम्ही नाचू शकता दारू पिऊन, मात्र जे मंगलवाद्य म्हणतो, सनई असेल, अ, बिस्मिल्ला खान साहेबाची सनई असेल किंवा हे ताशा असेल, तबला असेल, हीच ती मंगलवाद्य ज्याच्याद्वारे आपला कार्यक्रमात एक मंगल भावना आपल्याला येते. त्यामुळे असो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया एका अशाच व्यक्तिमत्वासोबत, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.
ओके.